Solapur सह राज्यभरातील महापालिकेच्या निवडणुका जानेवारी महिन्यात होतील असे संकेत आहेत. त्या नियोजनानुसार राज्य निवडणूक आयोग कामाला लागला आहे. राज्यातील सर्व महापालिकेच्या प्रभाग रचना निश्चित झाल्या, मात्र आरक्षण सोडत कधी निघणार याची उत्सुकता भावी नगरसेवकांना होती. राज्य निवडणूक आयोगाचे सचिव सुरेश कांकाणी यांनी याबाबत सर्व महापालिकांना पत्र पाठवून आरक्षण सोडतीचा कार्यक्रम जाहीर केला आहे. त्यानुसार Solapur शहर तसंच राज्यभरातील सर्वच महापालिकांच्या प्रभागांची आरक्षण सोडत ११ नोव्हेंबर रोजी काढली जाणार आहे. एकूण प्रभाग किती याबाबत ४ नोव्हेंबरपर्यंत राज्य निवडणूक आयोगाची मान्यता घेऊन आरक्षण सोडत काढण्याबाबत ८ नोव्हेंबर रोजी प्रसिद्धीकरण केलं जाणार आहे. ११ नोव्हेंबर रोजी आरक्षण सोडत काढून त्याबाबत १७ नोव्हेंबर ते २४ नोव्हेंबर दरम्यान सूचना व हरकती स्वीकारल्या जाणार आहेत. त्यावर निर्णय होऊन १ डिसेंबरपर्यंत आरक्षण सोडत राज्यपत्रात प्रसिद्ध केलं जाणार आहे. त्यामुळे आता आपापले प्रभाग महिलांसाठी राखीव होतो की इतर प्रवर्गासाठी जातो याबाबत अनेक भावी नगरसेवकांनी आपले देव पाण्यात ठेवले आहेत.
Solapur शहरातील पंचतारांकित परिसरात शेगावकर पार्क, हॉटेल बालाजी सरोवर शेजारी, होटगी रोड, Solapur येथे आपले घर आजच बुक करा. लक्ष्मी रेसिडेन्सी 2 BHK premium flats. प्रत्येक फ्लॅट करिता स्वतंत्र सोलार सिस्टीम, पार्किंग मध्ये इलेक्ट्रिकल वाहनांसाठी चार्जिंग सुविधा, प्रशस्त वातावरण आणि चिल्ड्रन्स पार्क. खास दिवाळी निमित्त स्पॉट बुकिंगवर मिळवा भरपूर डिस्काउंट. बुकिंगसाठी संपर्क लक्ष्मीकांत इन्फ्रा, 9511263162 आणि 9420890068.